क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय Nashik चे राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर दिंडोरी तालुक्यातील मौजे उमराळे येथे दिनांक चार जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान पार पडत आहे. त्याच्या उद्घाटन सत्राच्या पहिल्या कार्यक्रमात उपक्रम व वैचारिक प्रबोधन अंतर्गत स्वच्छ माझं गाव हे जनजागृतीपर पथनाट्य एकपात्री कलाकार संकेत नेवकर यांनी विद्यार्थ्यांसमवेत सादर केलं. त्यामध्ये त्यांनी स्वच्छता, पर्यावरण संवर्धन या विषयावर जनप्रबोधन केलं. कार्यक्रमानंतर प्राध्यापक समीन शेख यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर संजय सानप, प्राचार्य डॉक्टर कैलास चंद्रात्रे, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र झोळेकर, प्राध्यापक डॉक्टर शरद काकड, राजेंद्र तेवडे, चेतन आव्हाड, प्राध्यापिका डॉक्टर संध्या सोनकांबळे, प्राध्यापक डॉक्टर वैशाली राऊत, प्राध्यापक संदीप चव्हाण, प्राध्यापक अनुराग बोरस्ते, प्राध्यापिका अश्विनी पेलमहाले, कुमारी ऐश्वर्या पालेकर, कुमार चेतन गाभणे आदींसह विद्यार्थी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, दिंडोरी, Nashik.